तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, मी आज सांगणार आहे तुम्हाला मुख्यमंत्री योजना दूतचा फॉर्म कसा भरायचा आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला इथे मुख्यमंत्री योजना दूत अशी वेबसाईट तुमच्यासमोर येईल. मुख्यमंत्री योजना दूत हे बघू शकता, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, हे तुमच्यासमोर येईल. तर मित्रांनो, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येऊन जाईल. योजना हे बघू शकता, इथे तुमच्यासमोर आतापर्यंत किती जणांना हे केलं आहे. तर मित्रांनो, ह्याला कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, यूथ रजिस्ट्रेशनवर तुम्हाला इथे बघू शकता 18 ते 35 मध्ये युवक ह्याला अप्लाय करू शकणार आहेत. तर आपण ह्याला यूथ रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. यूथ रजिस्ट्रेशनवरती क्लिक केलं, हे बघू शकता आपण क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे कंप्लीट प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. कंप्लीट प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं इथं पर्सनल डिटेल्स टाकायची आहे. नाव, email ID, date of birth, gender, caste जी असेल त्यांची ती, phone number, WhatsApp number, highest education qualification इथं तुम्हाला इथं टाकून द्यायचं आहे, तुमचं जे हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन जे झाले ते. तसेच मित्रांनो, do you have smartphone, तर येस करायचं आहे. तुमचा ॲड्रेस वगैरे सर्व इथं टाकून घ्यायचं आहे. एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंटमध्ये मित्रांनो JPG फाईलमध्ये तुम्हाला इथे एक तुमचं एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंटसाठी तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे. तर आपण अपलोड केलं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला अपलोडवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला दिलं आहे who has assign your filling form, तर सेल्फमध्ये इथे क्लिक करायचं आहे. तर select district when you apply, तर इथे तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, UG डिटेल्समध्ये तुमचे इथं डिटेल्स टाकायचे आहे, जी डिग्री आहे तुमची, बॅचलर, कोर्स स्ट्रीम्स, ब्रँच, तर इथे आपण बॅचलर केलेलं आहे. कोर्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे कोर्स जो पण तुमचा झालेला आहे, कशामध्ये झालेला आहे तो तुम्हाला ते कोर्स टाकून द्यायचे. कोर्सबद्दल BSc झालेला असेल तर BSc, असं नर्सिंग झाले, फार्मसी झाली तर फार्मसी, असं तुम्हाला इथे टाकून द्यायचे आहे जी पण डिग्री तुम्हाला झाली ती. ब्रँचमध्ये तुम्हाला इथे काही इम्पॉर्टंट नाही, तिथं टाकलं तरी नाही टाकलं तरी चालेल. तर बोर्ड युनिव्हर्सिटी नेम टाकायचं आहे, MS असं तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. पासिंग इयर्स तिथे फिलअप करून घ्यायचं आहे. पासिंग इयर्स फिलअप केल्याच्यानंतर इथे तुम्हाला ती किती टक्केवारी होती ती इथे तुम्हाला टक्केवारी टाकून घ्यायची आहे. टक्केवारी टाकल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मार्कशीटची PDF इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायची आहे. हे बघू शकता, मार्कशीट PDF आपण अपलोड करून घेऊया. ती पण तुम्हाला इथे तुमच्या याच्यामधून मार्कशीट PDF असं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अपलोड बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲड टू लिस्टवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, तर इथे अशा प्रकारे सर्व इन्फॉर्मेशन टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा एक नवीन एक इंटरफेस ओपन होऊन जाईल. तर हे बघू शकता.
सर्व इथं झाल्याच्यानंतर तुम्हाला ॲड टू लिस्टमध्ये इथे क्लिक करायचं आहे, सेव्हवरती क्लिक करायचं आहे. ॲड टू लिस्ट आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, सेव्हवरती क्लिक करायचं आणि तुमचं क्वालिफिकेशन, कोर्स वगैरे इथे सर्व तुम्हाला इथे दिसून जाईल. हे बघू शकता, एज्युकेशन डिटेल्समध्ये तुमचा कोर्स, बोर्ड कोणतं होतं, इयर ऑफ पासिंग आणि ग्रेड आणि ॲक्शन. इथे ॲक्शनमध्ये सध्या काहीच ॲक्शन झाले नाही. मला सेव्ह करायचं आहे तर तुमची प्रोफाईल सक्सेसफुली क्रिएट होऊन जाईल. मॅचिंग जॉबवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं. आता मॅचिंग जॉबवरती हे बघू शकता, याला डेस्कटॉप मोडमध्ये घ्यायचं आहे. मॅचिंग जॉब्सवरती क्लिक करायचं नंतर मित्रांनो हे समजू शकता, तुमची पर्सनल डिटेल्स इथे तुमच्यासमोर येऊन जाईल. हा म्हणजे तुमचा रिझ्युमेसारखा एक पर्सनल डिटेल्स तुमच्यासमोर येऊन जाईल. इथे बघू शकता, बोर्ड, तुमचा ॲड्रेस, तुमचं जेंडर्स, ईमेल ॲड्रेस, तुमची डेट ऑफ बर्थ सर्व आणि सिटी टाउन्स काय ते सर्व तुमच्यासमोर इथे तुमची डिटेल्स येऊन जाईल. तर तुम्हाला इथे मॅचिंग जॉब्सवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे मॅचिंग जॉब्सवरती क्लिक करून तुमच्यासमोर इथे तुम्हाला योजनादूतच्या तुम्हाला इथे तुमच्यासमोर एवढ्या वॅकन्सी दिसतील. तुम्हाला इथे हे बघू शकता कुठे कुठे अप्लाय करायचं आहे ते समजा तुम्हाला इथे लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट क्लिक करायचं आहे. डिस्ट्रिक्टवरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. हे इथं ग्रीन कलरमध्ये जे दिसत आहे तुम्हाला तिथे अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लायवरती इथे क्लिक करून तुम्ही इथून अप्लाय करू शकता. तर मित्रांनो चला आपण आता ह्याला कसं अप्लाय करायचे सर्व इन्फॉर्मेशन घेऊ. तर इथे तुम्हाला अर्बनवरती किंवा रुरल जिथे पण तुम्हाला अप्लाय करायचे तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो सिलेक्ट करा इथून. तर आपण डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केला आहे. ब्लॉकमध्ये तुम्हाला तुमचा गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुमच्यासमोर येथे एक पोस्ट, नंबर ऑफ वॅकन्सी एक पोस्टमध्ये तुम्हाला इथे दिसेल. तर इथे तुम्हाला इथे अप्लाय करून घ्यायचं आहे. ह्या बॉक्समध्ये जे दिले आहे ना ते हे तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. तर हे बघू शकता आपण इथे सक्सेसफुली अप्लाय केलेलं आहे. तर अप्लाय केलेलं असलं तर तुमच्यासमोर इथे दिसून जाईल मित्रांनो. हे बघू शकता, हे आपण अप्लाय केलेलं आहे इथे ॲप्लिकेशन. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही असं याला अप्लाय करू शकता योजना दूतसाठी. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.